नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GBM academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला सातवा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडीचे महत्त्वाचे असे आपण 10 प्रश्न बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मित्रांनो, आजचे प्रश्न बघूयात काय आहेत. तर आपला पहिला प्रश्न बघा, जागतिक प्रथमोपचार दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? आपले पर्याय बघून घ्या. सप्टेंबरच्या पहिल्या सोमवारी, सप्टेंबरच्या दुसऱ्या शनिवारी, सप्टेंबरच्या तिसऱ्या शनिवारी, सप्टेंबरच्या दुसऱ्या सोमवारी. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी, सप्टेंबरच्या दुसऱ्या शनिवारी. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, हेलफायर क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? पर्याय काय आहेत? अमेरिका, भारत, पाकिस्तान, चीन. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, अमेरिका. तर मित्रांनो, हेलफायर क्षेपणास्त्र हे जे क्षेपणास्त्र आहे हे हवेतून जमिनीवर मारा करणारं क्षेपणास्त्र आहे. ते विकसित कोणत्या देशाने केले तर अमेरिका या देशाने विकसित केलेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. राज्य सरकारने नुकताच कोणत्या विभागाला कृषीचा दर्जा दिला आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, पशुसंवर्धन आणि मत्स्य व्यवसाय, कापड उद्योग, कागद व्यवसाय, मधमाशी पालन. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, पशुसंवर्धन आणि मत्स्य व्यवसाय. तर मित्रांनो, राज्य सरकारनं आत्ताच पशुसंवर्धन आणि मत्स्य व्यवसाय या विभागाला कृषीचा दर्जा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, देशामध्ये कोणत्या दिवशी 15व्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक घेण्यात आली? आपले पर्याय बघून घ्या. 5 सप्टेंबर 2025, 10 सप्टेंबर 2025, 9 सप्टेंबर 2025, 1 सप्टेंबर 2025. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, 9 सप्टेंबर 2025 या दिवशी 15व्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक घेण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, 2026मध्ये G20 शिखर परिषदेचे आयोजन कोणता देश करणार आहे? पर्याय काय आहेत? America, Bharat, Brazil, Japan. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, अमेरिका. प्रश्न क्रमांक सहावा अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे मित्रांनो, 2025ची जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा कोणत्या देशात आयोजित केली जात आहे? आपले पर्याय बघून घ्या. जपान, संयुक्त अरब अमिरात, फ्रान्स, यापैकी नाही.
तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए जपान. प्रश्न क्रमांक 7वा बघा, युनेस्कोच्या नैसर्गिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत नुकतेच महाराष्ट्रातील कोणत्या स्थळांचा समावेश करण्यात आला आहे? अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न मित्रांनो, प्रश्न लक्षात ठेवा. ह्याचे पर्याय काय आहेत बघा, महाबळेश्वर पाचगणी, म्हैसमाळ, इगतपुरी, चिखलदरा. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए महाबळेश्वर आणि पाचगणी. तर मित्रांनो, महाबळेश्वर पाचगणी आहे आपल्या सातारा या जिल्ह्यामध्ये. तर या स्थळांना युनेस्कोच्या नैसर्गिक वारसा स्थळाच्या तात्पुरत्या यादीमध्ये नुकतेच आपल्या महाराष्ट्रातल्या म्हणजे या दोन स्थळाचा समावेश हा करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 8वा बघा मित्रांनो, जागतिक ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? आपले पर्याय बघून घ्या, 13 सप्टेंबर, 15 सप्टेंबर, 16 सप्टेंबर, 17 सप्टेंबर. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी 16 सप्टेंबर. 16 सप्टेंबर या दिवशी जागतिक ओझोन दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 9वा बघा, भारताच्या मीनाक्षी हुड्डा आणि जैस्मिन लांबोरिया यांनी 2025च्या जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये कोणती पदके जिंकली? पर्याय बघून घ्या, सुवर्णपदक, रौप्य पदक, कांस्य पदक, यापैकी नाही. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे सुवर्ण पदक. तर मित्रांनो, भारताच्या मीनाक्षी हुड्डा आणि जैस्मिन लांबोरिया यांनी 2025च्या जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण पदके जिंकलेली आहेत. आणि आपला आता हा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा बघा, अलीकडेच चर्चेत असलेला हिलसा मासा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय मासा आहे? पर्याय काय आहेत बघा, पाकिस्तान, इराण, बांगलादेश, रशिया. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी बांगलादेश. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने बघायला भेटतील. चला तर मित्रांनो, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.